आपल्या आजीच्या काळापासून तुळशीचा घरगुती उपाय म्हणून वापर केला जात आहे. तुळशीला धार्मिक महत्त्व आहेच आणि आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातूनही औषधी गुणधर्मामुळे तुळस महत्त्वाची आहे. पान, देठ, मूळ म्हणजे तुळशीचा प्रत्येक भाग उपयुक्त आहे. तुळशीचं सेवन केवळ चहामध्येच. कॉक्शनमध्ये तुळस वापरून सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप या समस्यांहूनही आराम मिळतो. तसंच रोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची पानं चार पाण्यासोबत गिळल्यामुळे अनेक फायदे होतात. तसेच तुळस वजन कमी करण्यास मदत करते. रोज सकाळी कोमट पाण्यासोबत तुळशीची पानं खाल्ल्यानं चयापचय क्रिया वाढते आणि वजन कमी होण्यास मदत होते. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी दररोज सकाळी सुमारे एक महिना पाण्यासोबत तुळशीची चार पानं खावीत. मात्र त्यानंतर तुळस बंद करावी. खाणं बंद करावे.